नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा सीईटीवाला या यूट्यूब चॅनलवरती. सर्वात मेन व्हिडिओ जो असतो स्पॉट राऊंड म्हणजे काय आणि स्पॉट राऊंडमध्ये जागा कुठून रिक्त होतात, CAP round one two three four याची अलॉटमेंट घेतल्यानंतर स्पॉट राऊंडमध्ये कसं कसं पार्टिसिपेट करायचं या सर्व गोष्टी मी आजच्या या डिटेल व्हिडिओमधून सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला कॅटेगरी वाईज कुठं फायदा भेटू शकतो, राऊंडमध्ये तुम्हाला स्पॉट राऊंडमध्ये तुम्हाला कॅटेगरीचा फायदा भेटतो का या सर्व गोष्टींची माहिती, त्याचबरोबर तुम्हाला कुठं स्पॉट राऊंडसाठी अवेलेबल राहायचं या सर्व गोष्टींची माहिती मी आजच्या व्हिडिओतून देणार आहे. त्याचबरोबर जे पालक आणि विद्यार्थी चॅनलवरती नवीन असतील तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. स्पॉट राऊंडवरती तुम्हाला एक नंबर दिसतोय स्क्रीनवरती, तर त्यासाठी जर तुम्हाला स्पॉट राऊंडमध्ये कुठं अवेलेबल राहायचं असेल, त्या प्रकारे तुम्हाला कुठं काही मार्गदर्शन पाहिजे असेल स्पॉट रिगार्डिंग, तर या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. या सर्व गोष्टींची माहिती आम्ही तुम्हाला स्पॉट राऊंडबद्दल देणार आहे. तर मेन गोष्ट सांगतो, स्पॉट राऊंड म्हणजे काय, ज्या राहिलेल्या जागा असतात म्हणजे ज्या वॅकंट सीट असतात तर या सीट भरण्यासाठी स्पॉट राऊंड होत असतो. काय, ज्या राहिलेल्या जागा असतात या जागा भरण्यासाठी स्पॉट राऊंड होत असतो. मग आता व्हॅकंट सीट केव्हा पडतात, व्हॅकंट सीट केव्हा पडतात, जे विद्यार्थी राऊंड फोरमध्ये ॲडमिशन घेत नाही तर त्यांच्या जागा व्हॅकंट पडतात, या जागा भरण्यासाठी स्पॉट राऊंड होत असतो. अजून इन्स्टिट्यूट लेवल जे कोट्याचं सीट असतात, ज्या इन्स्टिट्यूट लेवल कोट्याचे जे सीट असतात या पण भरल्या जेव्हा जात नाहीत मग त्या भरण्यासाठी देखील स्पॉट राऊंडमध्ये ओपन करता येतात. म्हणजे तुम्हाला vacant seat plus I Q म्हणजे इन्स्टिट्यूट लेवलचे जे सीट असतात या भरण्यासाठी स्पॉट राऊंड उपयोगी ठरतो. मग आता या जागा भरण्यासाठी मग सर कुठं कुठं स्पॉट राऊंड आणि कशा प्रकारे या सीट भरल्या जातात आता मी तुम्हाला सांगतो. सी ओ ई पीमध्ये व्हॅकंट सीट पडल्या, मग व्ही जे टी आयचा मुलगा किंवा पी I C टीचा मुलगा सी ओ ई पीमध्ये जातो. मग ज्यावेळेस पी I C टीचा मुलगा सी ओ ई पीमध्ये जातो म्हणजे पी I C टीमध्ये पण व्हॅकंट सीट पडल्या, किंवा व्ही जे टी आयचा जर जात असेल <coughs> तर व्ही जे टी आयमध्ये पण जागा व्हॅकंट पडल्या, किंवा सी ओ ई पीचा मुलगा व्ही जे टी आयमध्ये पण जाऊ शकतो. ब्रांच कॉम्प्रोमाइज, इथे एन टी सी भेटला असेल, इथं I T sorry इथं ए I am L भेटत असेल तर त्या ठिकाणी जाऊ शकतो, इथंही एन टी सी भेटलं, इथं I T भेटत असेल तर असं या प्रकारे यांचं ट्रान्सफॉर्मेशन चालू असतं. मग आता पी I C टीमधून सी ओ ई पीला गेला म्हणजे काय, जे विद्यार्थी पी I C टीमध्ये होते ते सी ओ ई पीला गेले तर काय पी I C टीमध्ये पण जागा व्हॅकंट झाल्या. मग आता पी I C टीमध्ये पण जागा व्हॅकंट झाल्या म्हणजे काय, P I V I T, P C C O E आणि कमिन्स. तर हे आता मी जस्ट तुम्हाला पुण्याचं सांगतो, जास्त लवकर तुम्ही बरेचसे विद्यार्थी काय करतात पुणे कॉलेजेसला अप्रोच करतात, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल. मग आता या रेंजमधले पर्सेंटाईलचे मुलं काय करतात, हे पी I C टीला अप्लाय करतात. मग यांना पी I C टीमध्ये सीट भेटते. ऑलरेडीच तुमच्या ज्या कॅप राऊंड फोर नंतर जे मुलं ॲडमिशन घेत नाहीत यांच्या पण सीट व्हॅकंट राहतात. परंतु या जागा ज्यावेळेस भरल्या गेल्या तर या जा या कॉलेजेसमधून पण या जागा रिक्त झालेल्या असतात. ऑलरेडी काय कॅप राऊंड फोरच्या सीट तर व्हॅकंट आहेच, परंतु आता व्ही आय टीचा मुलगा यांनी ॲडमिशन यांचं कंप्लीट केलं राऊंड फोरमध्ये, परंतु हा मुलगा पी आय सी टीच्या स्पॉटला बसलेला होता किंवा इन्स्टिट्यूट लेवलच्या सीटला होता, मग याला ही सीट भेटून गेली. मग राऊंडमधला विद्यार्थी पण ज्यांनी ॲडमिशन कन कंप्लीट नाही केलं त्या पण जागा व्हॅकंट, ज्यांनी ॲडमिशन घेतलं परंतु ते P I C T C O P V G T आयच्या सीटसाठी गेले किंवा एस पी आय टी गेले, डी जे सांगवी गेले, बरं <coughs> ते विद्यार्थी देखील यांच्या सीट ॲडमिशन कॅन्सल करतात, त्या पण सीट व्हॅकंट होतात. म्हणजे तुम्हाला काय व्हॅकंट सीट पण त्या ठिकाणी भेटून जातात आणि राऊंडमधल्या ज्या राहिलेल्या सीट आहेत, ज्या स्पॉट राऊंडमध्ये ट्रान्सफर झालेल्या ज्या सीट आहेत, अशा मिळून भरपूर प्रमाणात स्पॉटमध्ये सीट व्हॅकन्सी होत असते. मग आता ही सीट व्हॅकन्सी भरण्यासाठीच कॉलेज स्पॉट राऊंड घेत असतं. मग अशा प्रकारे जर तुम्ही आता व्ही आय टीपर्यंत आला होता, V I T, P C C I, Cummins हे कॉलेजेसचे मुलं काय ते कुठं गेले, ते पी आय सी टीला ॲडमिशन घ्यायला गेले होते. मग या ठिकाणी पी आय सी टीला ॲडमिशन घ्यायला घ्यायला गेल्यानंतर इथं काय होतं, डी वाय पाटील आकुर्डी किंवा J S P M Tathawade, P C C V Ravet, अजून A I S S M S, P V G, तर या कॉलेजेसमध्ये पण भरपूर प्रमाणात सीट वॅकंट होत असतात. मग इथं हे विद्यार्थी काय करतात, यांना व्ही आय टीची अपेक्षा असते, यांना व्ही आय टी राऊंडमधून भेटलेलं नसतं. मग हे विद्यार्थी काय करतात, व्ही आय टीला ॲडमिशन घ्यायला जातात. इथं ऑलरेडीच कॅन्सलेशनच्या म्हणजे ज्या राऊंड फोर नंतर ज्यांनी घेतलं नाही ॲडमिशन प्लस कॅन्सलेशन सीट, म्हणजे डी वाय पाटील भेटलं होतं, स्पॉटमध्ये व्ही आय टी भेटलं, कॅन्सल केलं, त्याला आपण कॅन्सलेशनच्या सीट म्हणतो. त्या कॅन्सलेशनच्या सीटमुळं पण वॅकन्सी क्रिएट होते. जसं वरच्या कॉलेजमध्ये सीट वॅकन्सी होते तसे हळूहळू हळूहळू खालच्या कॉलेजेसमध्ये पण सीट वॅकन्सी येते. अशा प्रकारे स्पॉट राऊंडमध्ये सीट व्हॅकंट होतात आणि मग या व्हॅकंट सीट ज्या होत असतात यासाठी स्पॉट राऊंड असतात. काही स्पॉट राऊंडच्या सीट मॅनेज असतात. जर तुम्हाला मॅनेजची सीट घ्यायची असेल तर तुम्ही eight seven six seven triple four one four eight या नंबरवरती कॉल करा, तुम्हाला सीट भेटून जाईल. तर ऑलरेडी अजून पण काही गोष्टी सांगतो की स्पॉट राऊंडमध्ये फी स्ट्रक्चर कशा प्रकारे असतं. फी स्ट्रक्चर तर तुमची जर कॅटेगरी असेल, एन टी कॅटेगरी असेल, एस सी कॅटेगरी असेल, एस टी कॅटेगरी असेल, S C B C category असेल, ओ बी सी कॅटेगरी असेल, तर या विद्यार्थ्यांना कॅटेगरीचा बेनिफिट होत नाही. काय सांगतोय, या विद्यार्थ्यांना कॅटेगरीचा बेनिफिट होत नाही, तर त्या विद्यार्थ्यांना फी कोणती भरावी लागते, ओपन कॅटेगरीची फी भरावी लागते. जर तुमचा ए कॅप सीट असेल, अगेन्स्ट कॅप राऊंड, म्हणजे याला आपण अगेन्स्ट कॅप राऊंडच म्हणतो स्पॉट राऊंडला, तुम्हाला जो सीट टाईप असतो तो ए कॅप असतो. जर तुमचं उत्पन्न दीड लाखापेक्षा कमी असेल दीड लाखापेक्षा कमी असेल तर से फर्स्ट इयरला तुम्हाला ओपनचीच फी भरावी लागते. Second year, third year, fourth year तुम्हाला तुमच्या कॅटेगरीचा बेनिफिट घेता येईल जर तुमची कॅटेगरी असेल तर, परंतु उत्पन्न दीड लाखापेक्षा कमी असेल तर. आता depend on college wise vary होतं, काही कॉलेजेस तुम्हाला स्पॉट राऊंडमध्ये फी <coughs> फीमध्ये कन्सेशन देतात, काही कॉलेजेस नाही देत. तर या सर्व गोष्टी आम्ही ज्यावेळेस तुम्ही आता जे विद्यार्थी आमच्या काउन्सिलिंगचे असतील किंवा जे बाहेरून येणारे असतील तर ते विद्यार्थी या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगणार की कोणतं कॉलेज तुम्हाला कॅटेगरीचं कन्सेशन देतं आणि कोणतं कॉलेज नाही देत. तर अशा प्रकारे तुम्ही स्पॉट राऊंडला उपस्थित राहू शकता. सर, स्पॉट राऊंडसाठी अप्लाय कुठं करायचं? जे ते कॉलेज ज्या त्या कॉलेजचा स्पॉट राऊंडचा फॉर्म त्याच्या वेबसाईटवर अपलोड करत असतात. आता ऑलरेडी जे मुलं व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करणार असतील तर आत्तापासून तुम्ही ग्रुप जॉईन करून ठेवा, म्हणजे ज्यावेळेस स्पॉट राऊंड सुरू होईल तर त्यावेळेस तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती भेटेल की कोणत्या राऊंड कोणत्या कॉलेजचा स्पॉट राऊंड सुरू झालेला आहे. मग आता डायरेक्टली आता तुम्हाला मी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो की पर्संटाईलनुसार तुम्ही स्पॉट राऊंडला कसं अप्लाय करायचं. आता स्पॉट राऊंडचे कटऑफ तुम्हाला कुठं काही बघायला भेटत नसतात. जर समजा सी ओ ई पीला तुम्हाला स्पॉट राऊंडला अप्लाय करायचं, मग सी ओ ई पीला स्पॉट राऊंडसाठी कोणी अप्लाय करायचं? जर तुम्हाला सी एस सी ब्रांच पाहिजे असेल, A I M L branch पाहिजे असेल, E N T C branch पाहिजे असेल, मेकॅनिकल ब्रांच पाहिजे असेल, इलेक्ट्रिकल ब्रांच पाहिजे असेल, तर या विद्यार्थ्यांनी कुणी अप्लाय करायचं? याचा कटऑफ जो ओपन कॅटेगरीसाठी असतो तो नव्याण्णवपेक्षा जास्त आहे, बरोबर? तर या ठिकाणी सत्त्याण्णवपेक्षा किंवा अठ्ठ्याण्णवपेक्षा ज्या पर्सेंटाईल जास्त आहेत तर याच विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी अप्लाय करायचं जर या ब्रांचेस तुम्हाला पाहिजे असतील तर. जर मला ऐंशी पर्सेंटाईल आहे, लो पर्सेंटाईलला स्पॉट राऊंडमध्ये ॲडमिशन भेटतं, तर अशा विद्यार्थ्यांनी सी ओ ई पीला अप्लाय करायचं नाही. तर हे विद्यार्थी कुठे अप्लाय करू शकतात? जर तुम्हाला पंच्याऐंशी नव्वदपेक्षा जास्त पर्सेंटेज असतील, तुम्हाला व्ही I टीमध्ये कोर ब्रांच चालत असेल तर तुम्ही व्ही I टीसाठी अप्लाय करा. जर तुम्हाला ए I S M S पाहिजे असेल, पी सी सी रावेत पाहिजे असेल, मॉडर्न पाहिजे असेल, प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी पाहिजे असेल, एम एम सी कर्वेनगर पाहिजे असेल, तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या पर्सेंटाईलच्या रेंजसाठी अप्लाय करू शकता. या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला ग्रुपवरती माहिती देणारच आहे, कोणत्या कॉलेजमध्ये कोणत्या राऊंडसाठी किती शिल्लक जागा आहे आणि याचं सीट मॅट्रिक्स पण येतं. कॅप राऊंड फोर नंतर कोणत्या कॉलेजेसमध्ये किती सीट वॅकंट राहिलेले आहेत, जसं तुम्ही राऊंड वन नंतर, टू नंतर, थ्री नंतर, फोर नंतर सीट मॅट्रिक्स बघता त्याप्रमाणे कोणत्या कॉलेजेसमध्ये किती सीट वॅकंट राहिलेले आहेत याची माहिती पण येते. कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवर पण येतं की कुठं आपण किती जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. तर याचे जे रजिस्ट्रेशन असतात ते कॉलेजच्या वेबसाईटवरच होत असतात, याची काळजी घ्या. कॅटेगरीची फी तुम्हाला ओपनमध्ये भरावी लागते. त्याचबरोबर तुम्हाला कुठं अप्लाय करायचं हे पण मी सांगितलं आणि कसं अप्लाय करायचं ऑलरेडी मी तुम्हाला स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे यावरती कॉल करू शकता स्पॉट राऊंडच्या वेळेस. तर या सर्व गोष्टी स्पॉट राऊंडमध्ये तुम्हाला काळजी करणं फार महत्त्वाचं असतं. कमी पर्सेंटेजला चांगलं कॉलेज भेटतं हे शंभर टक्के खरं आहे, परंतु तुम्ही स्पॉट राऊंड कसा अप्लाय करता आणि कुठं अप्लाय करता, मी तुम्हाला काय सांगितलं, ऐंशी पर्सेंटाईल पडले तुम्ही लगेच सी ओ पीचा फॉर्म भरला, हिसाब चुकीचा आहे तुम्हाला, कारण की तिथे दोन हजार, अडीच हजार, दीड हजार, एक हजार अशा कॉलेजला फी असतात. कमिन्सने काय केलेलं आहे, कमिन्सचा जो स्पॉट राऊंडचं रजिस्ट्रेशन असतं ते बऱ्यापैकी ऑफलाईनमध्ये होतं, तर त्यावेळेस तुम्हाला त्यांचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. या सर्व गोष्टींची माहिती आम्ही व्हॉट्सअप ग्रुपवरती देणारच आहे. मग कमिन्सला कोणी अप्लाय करायचं, त्यांना त्र्याण्णव चौऱ्याण्णवपेक्षा जास्त पर्सेंटाईल आहे याच विद्यार्थ्यांनी अप्लाय करायचं. ऐंशी पडले आणि मी कमिन्सला अप्लाय केलं असं पर्सेंटाईलचं स्पॉट राऊंडमध्ये तुम्हाला सीट भेटत नसते. त्या पर्सेंटाईलच्या रेंजमध्ये जर सत्तर पर्सेंटाईल पडले, मी व्ही आय टीला अप्लाय केलं, नाही भेटणार. तर त्या त्या सीट वॅकन्सीवरती पण डिपेंड असतं. जर एक हजार सीट वॅकंट पडल्या तर खूपच प्रमाणात सीट वॅकंट पडल्या तर मग <coughs> ड्राफ्टिकल चेंजेस येऊ शकतात, परंतु सीटच शंभर दोनशे तीनशे आहेत आणि डायरेक्ट तुम्ही ऐंशी पर्सेंटाईलचा मुलगा व्ही आय टीला अप्लाय करतो असं नसतं. तर सीट किती वॅकंट पडलेले आहेत, मग किती नंबर ऑफ स्टुडंट्स अप्लाय करतात, या <coughs> या सर्व गोष्टी पण फार मॅटर करतात. तर त्याप्रमाणे तुमच्या पर्सेंटेजच्या रेंजप्रमाणे तुम्ही कुठे अप्लाय करता हे फार महत्त्वाचं असतं. काही सीट जे असतात स्पॉट राऊंडमध्ये ते मॅनेज असतात, त्या पण आम्ही तुम्हाला काढून देऊ शकतो. तर ज्या अपडेट्स असतात स्पॉट राऊंड रिगार्डिंगवरती तुम्हाला चॅनलवरती नक्की बघायला भेटतील. स्पॉट राऊंडबद्दल मी तुम्हाला फी पण सांगितली. ओपनची मोस्टली तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही ॲडमिशन घेणार आहे त्यावेळेस तुम्हाला ओपन कॅटेगरीचीच फी भरायला लागते. मेन गोष्ट सांगतो की स्पॉट राऊंडमध्ये जे तुम्हाला राऊंड फोरमध्ये कॉलेज जे भेटतं, किंवा तुम्ही आता प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न असेल, मी वनमध्ये ॲडमिशन घेतलं, मी टूमध्ये ॲडमिशन घेतलं, मी थ्रीमध्ये ॲडमिशन घेतलं, मी फोरमध्ये ॲडमिशन भेटलं, मग आता मला स्पॉट राऊंडला जायचं आहे, मग मला कसं जाता येईल? आता तुम्ही कोणत्याही राऊंडमध्ये ॲडमिशन घेतलेलं असू द्या, राऊंड वनमध्ये घेतलेलं असू द्या, राऊंड टूमध्ये घेतलेलं असू द्या, राऊंड थ्रीमध्ये घेतलेलं असू द्या, राऊंड फोरमध्ये घेतलेलं असू द्या, तुम्हाला स्पॉट राऊंडला जाता येतं. किंवा जे विद्यार्थी राऊंडमध्ये पार्टिसिपेट करत नाहीत ते नॉन कॅप कन्सिडर केले जातात. मग नॉन कॅप कन्सिडर केल्यानंतर या विद्यार्थ्यांची जी ॲडमिशन प्रोसेस असते ती स्पॉट राऊंडसाठीच असते. मग आता राऊंड वनमध्ये ॲडमिशन घेतलंय सर, मी डॉक्युमेंट पण माझे जमा केले, काय डॉक्युमेंट पण जमा केले, मी माझी कॉलेजची फी पण भरलेली आहे, मी माझ्या कॉलेजची फी पण भरली. ही तुम्हाला कॅप राऊंडची. आता एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, तुम्ही जरी स्पॉट राऊंडमध्ये ॲडमिशन घेत असाल, तुम्ही राऊंड वनमध्ये, टूमध्ये, थ्रीमध्ये, फोरमध्ये अलॉटमेंट भेटलेली लगेच कॅन्सल करू नका. काय सांगतो, लगेच कॅन्सल करू नका. अगोदर स्पॉट राऊंडमध्ये जी सीट भेटलेली आहे ती कन्फर्म करा, कॉलेज तुम्हाला ती देणार आहे का. डायरेक्टलीच जर तुम्हाला असं कोणी सांगत असेल की नाही तुला भेटूनच गेली राऊंड फोरमध्ये, तू डायरेक्टली कॅ कॅन्सल करून टाक, अशा गोष्टी करू नका. राऊंड वनमध्ये, टूमध्ये, थ्रीमध्ये, फोरमध्ये जी भेटलेली सीट आहे, ज्यावेळेस तुम्हाला कॉलेज लॉग इन करून देत असेल, ज्यावेळेस कॉलेज तुम्हाला लॉग इन करून देत असेल तर त्याच वेळेस पहिल्या कॅप राऊंडमधली जी काही सीट असेल, तर टूमधली असेल, थ्रीमधली असेल, फोरमधली असेल, ती कॅन्सल करा. मग आता डॉक्युमेंट आणि फी डॉक्युमेंट आणि फी तुम्ही कॅप राऊंडच्या वेळेस कॉलेजला जमा केलेली आहे. मग ज्यावेळेस तुम्हाला स्पॉट राऊंडमध्ये एखादी सीट येते तर तुम्हाला लॉग इनमध्ये जाऊन तुमच्या लॉग इनमध्ये जाऊन ॲडमिशन कॅन्सल करता येतं. मग ॲडमिशन कॅन्सलेशनची जी रिसिप्ट असते ती तुमच्या कॉलेजला द्यायची. ज्या ठिकाणी तुम्ही राऊंडमध्ये ॲडमिशन घेतलं होतं त्या ठिकाणी तुमचे डॉक्युमेंट रिटर्न घ्यायचे. ज्या ठिकाणी स्पॉट राऊंडमध्ये ते कॉलेज भेटलेलं आहे त्या ठिकाणी जाऊन ते डॉक्युमेंट तुमचे जमा करायचे. जी फी असते ते कॉलेज काही कालांतराने तुम्हाला तुमची फी रिफंड देऊ रिफंड देऊन टाकतं. पण केव्हापर्यंत? कट ऑफ डेटपर्यंतच या सर्व गोष्टी होत असतात. सी ई टी सेलच्या ब्राउचरमध्ये ऑलरेडी काही गोष्टी एक्सप्लेन केलेल्या आहेत. तुम्ही सी ई टी सेलचं ब्राउचर एकदा बघा. ज्या डेट्स दिलेल्या आहेत त्यापर्यंतच तुम्ही तुमचं ॲडमिशन जे आहे ते कॅन्सल करू शकता आणि त्याची फी तुम्हाला भेटत असते. मग हे जे ॲडमिशन कॅन्सल करायचं त्याचे डॉक्युमेंट ज्या ठिकाणी तुम्हाला स्पॉट राऊंडमध्ये सीट भेटते त्या ठिकाणी जमा करून टाकायचं आणि त्या ठिकाणी तुमची ॲडमिशन प्रोसेस कंटिन्यू करायची. अशा प्रकारे या सिम्पल वेमध्ये स्पॉट राऊंडची ॲडमिशन प्रोसेस होत असते. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरवरती कॉल करू शकता. व्हॉट्सअप ग्रुपची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जॉईन करा. त्याचबरोबर ज्या ॲडमिशन रिगार्डिंग अपडेट्स असतात त्या तुम्हाला दादा सी ई टीवाला चॅनलवरती भेटून जातील, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much.